नमस्कार, मी मनोज, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहताय टू the point हा विशेष कार्यक्रम. ॲडव्होकेट असीम सरोदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर एक अत्यंत महत्वाचा निकाल 10 जानेवारी रोजी विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar देणार आहेत. मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांचे 16 आमदार यांच्या संदर्भातला आमदार अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्ष देणार आहे. या निर्णयाचे काही अंदाज बांधले जाऊ शकतात. असीम सरोदे हे उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत वकील आहे, पण त्याही अगोदर ते सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोगामध्ये याच प्रकरणी जी सुनावणी झाली त्या संदर्भात अभ्यासपूर्ण मत नोंदवत आले आहे. पण नंतरच्या काळामध्ये विधानसभा अध्यक्षाकडे आमदार अपात्रतेचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयानं सोपवलं, त्यांनी काही आदेशही दिले आणि तेव्हा अधिकृत उद्धव ठाकरे गटाची भूमिका ते सातत्यानं मांडत आले. काय अंदाज आहे या निकालाबाबत आपला असीमजी?
मनोज, या सगळ्या प्रकरणामध्ये जी गुंतागुंत निर्माण करण्यात आलेली आहे, मी मुद्दामून निर्माण करण्यात आलेली गुंतागुंत असा शब्द प्रयोग करतोय, कारण की तसं हे प्रकरण कायद्याच्या आणि संविधानाच्या दृष्टीने खूप सोपं आहे निकाल देण्यासाठी. पण 10व्या परिशिष्टातील कलम 2(1)(a) आणि 2(1)(b) याच्या अनेक कायदेशीर बाजू स्पष्ट होऊ शकणार हे प्रकरण आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एखादा पक्ष फोडून सत्ता स्थापन करणं असं काही भारतात कुठे झालेलं नाही आणि त्याच्यातली परत इतकी गुंतागुंत की आम्ही पक्ष सोडला नाही असं म्हणण्यापर्यंत आणि पक्षच आमचा आहे असं म्हटल्यावर केंद्र सरकारची साथ मिळून तो राजकीय पक्ष संपूर्णच्या संपूर्ण एका फुटीर गटाला देणं आणि त्याचं पक्षचिन्ह सुद्धा त्यांना बहाल करणं इथपर्यंत जी काही घडामोड जी झालेली आहे ती सगळीच कायद्यातल्या गुंतागुंती वाढवणारी आहे. त्यामुळे या प्रकरणाचा निकाल सोपा कसा आहे हे मी आधी आपल्याला तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून सांगतो की 30 जून 2022 ची घटना सगळ्यात महत्वाची आहे की जेव्हा eknath shinde हे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना भेटायला गेले आपल्या फुटीर आमदारांच्या पाठिंब्यासह, एकनाथ शिंदेंनी दावा केला की मी विरोधी पक्षनेता असलेले देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सत्ता स्थापन करणार आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि ते सुद्धा राज्यपालांना एकत्र भेटले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली. आता हा एक मुद्दा फक्त घेतला की एका विशिष्ट शिवसेना नावाच्या पक्षाच्या चिन्हावर आणि शिवसेना पक्षाकडून जे निवडून आलेले आहे ते आमदार त्या पक्षाचे असतात, हे सगळं तत्व डावलून पक्षविरोधी भूमिका घेऊन त्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं. या एका घटनेवरून सुद्धा eknath shinde आणि त्यांच्यासोबतचे सगळेजण अपात्र ठरू शकतात. आता आपण जर थोडा घटनाक्रम पाहिला, जो सगळ्यांना माहिती आहे, तरी मी अगदी एका ओळीत तो सांगतो की एकनाथ शिंदेंनी विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर पक्षाचा आदेश न पाळता मिटिंगला गैरहजर राहणं, आपला मोबाईल बंद करून ठेवणं आणि त्याचप्रमाणे आपल्यासोबत इतर असे अनेक आमदार शिवसेना पक्षाचे तयार करणं, जे त्यांच्यासोबत सुरतला त्यांनी निघून जाणं, आता नंतर सुरतला काही जणांनी जाऊन मिळणं आणि परत ते गुवाहाटीला जाणं, हे करत असताना तुम्ही एक लक्षात घ्या की ते सातत्याने सांगत होते क्रॉस एक्झामिनेशन मध्ये की आम्ही ट्रिपला गेलो होतो. पण मग हाच प्रश्न विचारण्यात आला की अशी तुमची कोणती ट्रिप आहे की सगळेजण मिळून तुम्ही फोन मोबाईल वगैरे बंद करून घरच्या लोकांना न सांगता जाता, आणि हा कोणता योगायोग आहे की तुम्ही एकाच सुरतच्या हॉटेलमध्ये सगळेजण जाता, गुवाहाटीला एकाच हॉटेलमध्ये जाता. हा कशा प्रकारचा योगायोग आहे की तुम्ही केवळ भाजप शासित प्रदेशांमध्ये जाऊन आश्रय घेता? हा कसा काय योगायोग आहे की तुम्हाला तिथे पोलीस संरक्षण राज्य सरकारतर्फे देण्यात येते. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पाहता हा सुनियोजित कट आहे आणि म्हणून याच्यातून जे अनुमान काढलं जाऊ शकते ते हे आहे की तुम्ही पक्षविरोधी कारवाई केलेली आहे आणि त्यामुळे स्वतःहून पक्ष सोडणे, सेक्शन 21A मध्ये 10व्या परिशिष्टात ते सांगितलेलं आहे की स्वतःहून पक्ष सोडणे, याच्यानुसार तुम्ही स्वतःहून तुमच्या वागणुकीमुळे बाय कंडक्ट त्याला आपण म्हणतो की तुमच्या वागणुकीतून दिसते की तुम्ही पक्ष सोडलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही अपात्र ठरता. आता दुसरा मुद्दा आहे तो 21B चा आहे मनोजजी, की ज्याच्यामध्ये आपण त्याला म्हणतो व्हीप, की आदेश जो दिलेला आहे त्या आदेशाचं पालन तुम्ही केलेलं आहे. मग त्या आदेशाचं पालन यांनी केलं का हे पाहताना आपल्याला बहुमत चाचणीच्या तिथे थेट पोचायला लागेल. बहुमत चाचणी जेव्हा राज्यपालांनी सांगितली घेतली पाहिजे, त्यावेळेस बहुमत चाचणीच्या वेळेस कोणाला मत द्यायचं याच्याबद्दलचा व्हीप सुनील प्रभू यांनी काढलेला होता, यांच्या सहीने काढलेला होता आणि त्यांचा व्हीप डावलून सगळ्यांनी त्या विरोधी मत दिलं तेव्हा सुद्धा हे सगळेजण अपात्र ठरतात. त्यामुळे 21A आणि 21B नुसार हे अपात्र ठरतात. अशा प्रकारचा सोपा निर्णय हा कायद्याच्या चौकटीत बसणार आणि संविधानाला अपेक्षित असणार आहे. आता बेकायदेशीरच सगळं करायचं असेल तर मग मात्र पात्र सुद्धा ठरवण्याची प्रक्रिया केली जाऊ शकते. मग पात्र ठरवताना यांचे मुद्दे काय आहेत तर अत्यंत कायद्यामध्ये न बसणारे मुद्दे. म्हणजे त्यातला एक महत्वाचा मुद्दा ते सातत्याने मांडत होते की त्यांचं असं म्हणणं होतं की जो काही आदेश आहे, व्हीप आहे, तो त्यांना मिळालाच नाही आणि म्हणून त्यांनी ईमेल बनावट आहे आणलं, सुनील प्रभूंची सही चुकीची आहे असं आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जेव्हा कन्व्हिन्स करू शकत नाही तेव्हा असत्य प्रस्थापित करण्यासाठी कन्फ्यूज करण्याची स्ट्रॅटेजी वापरण्यात आली. त्यांचा दुसरा एक तात्विक मुद्दा असा होता की निवडणूक पूर्व युती होती ती भाजप आणि शिवसेना मिळून त्यांनी निवडणूक लढली होती. त्याचा अर्थ जेव्हा निवडणुकीनंतर शिवसेनेने आघाडी केली काँग्रेस आणि rashtrawadi सोबत, ते अत्यंत चुकीचं आहे. आणि त्यामुळे हे जे शिवसेनेचे पळून गेलेले आमदार आहेत eknath shinde सोबत सगळेजण, त्यांनी पक्ष बदललेला नाही, ते त्यांच्या जुन्या युतीमध्ये म्हणजे निवडणुकीपूर्व झालेल्या युतीमध्ये ते परत गेलेले आहेत. याचा अर्थ त्यांनी पक्षांतर केलेलं नाही, पक्ष सोडला नाही, पक्षविरोधी कारवाई केली नाही, असा एक अत्यंत मजेशीर युक्तिवाद सुद्धा करण्यात आला, जो मला वाटतं की कायद्यामध्ये टिकाऊ ठरणार नाही.
अच्छा, हा बरोबर. पण आता मला एक सांगा, सर्वोच्च न्यायालयानं जो आदेश दिला त्या आदेशातल्या 4 महत्वाच्या बाबी असीमजी आपण पाहूया आणि त्यातला कुठला निर्णय हा विधानसभा अध्यक्षाकडे न्यायासाठी सोपवला. एकतर सुनील प्रभू यांनी व्हीप बजावला तो योग्य आहे, म्हणजे अधिवेशन जेव्हा सुरू झालं आणि गोगावले, भरत गोगावले जे शिंदे गटाचे प्रतोद होते, मुख्य प्रतोद, त्यांनी बजावलेला व्हीप अयोग्य असं न्यायालयाने म्हटलेलं आहे, सर्वोच्च न्यायालय. पक्षांतर बंदी कायद्याच्या अनुषंगानं 16 आमदार हे अपात्र करतात का हा निर्णय विधानसभा अध्यक्षाकडे त्यांनी सोपवलेला आहे.
हो.
कोश्यारी बहुमत चाचणीचे जे काही आदेश दिले उद्धव ठाकरेंना, ते कायदेशीर बाबींना धरून दिलेला हा कोश्यारींचा निर्णय नव्हता असं म्हटल्यानंतर कोश्यारी यांना त्यांची या संपूर्ण प्रकरणामध्ये एंट्री झाली, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीत आणि त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सुनावणीमध्ये. म्हणजे सुरुवातीच्या इनिशियल स्टेजला प्राथमिक स्तराला म्हणा किंवा टप्प्यात म्हणा कोश्यारी कुठेही आले नव्हते. मग बहुमत चाचणीचा आदेश राज्यपालांनी तत्कालीन राज्यपाल कोश्यारी यांनी दिल्यानंतर उद्धव ठाकरे मात्र त्या बहुमत चाचणीला सामोरे गेले नाही, उलट त्यांनी त्या अगोदरच आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि सरकारच बरखास्त झालं. त्यामुळे तो बहुमत चाचणीचा मुद्दा हा काही पुढे आला नाही. पण समजा बहुमत चाचणीला जर सामोरे गेले असते उद्धव ठाकरे, तर उद्धव ठाकरे सरकार हे पुनर्स्थापित करता आलं असतं आणि सरकार वाचलं असतं, असं जर तरच मत हे सर्वोच्च न्यायालयानं मांडलेलं आहे. त्याला आता तर काही अर्थ नाही आणि म्हणून सगळ्या गोष्टींना पुढे सुरुवात झाली. आता जेव्हा 16 आमदार अपात्रताचा मुद्दा हा विधानसभा अध्यक्षांकडे गेला आणि त्याच्या अनुषंगाने खूप काही गोष्टींची चर्चा झाली, पण मुळात सर्वोच्च न्यायालयानं काही महत्वाच्या बाबी आपल्या निकालामध्ये नोंदवल्या आहे, त्याला विधानसभा अध्यक्षांनी किती त्याचा कॉग्निझन्स घेतलेला आहे?
त्याचा कॉग्निझन्स त्यांनी घेतला पाहिजे याच्याबद्दलचे युक्तिवाद अनेकदा करण्यात आले, तसे सजेशन्स त्यांना देण्यात आले. पण त्यांनी सांगितलं की कोर्टाने सांगितलेलं आहे की तुम्हाला डिटर्मिनेशन प्रायमा फॅसी करायचं आहे. मग प्रायमा फॅसी डिटर्मिनेशन म्हणजे काय की प्रथम दर्शनी तुम्हाला हे नक्की करायचं आहे. आणि मग असं म्हटलेलं असल्यामुळे आम्ही पुरावा घेतला पाहिजे. पुरावा संपूर्णपणे सुप्रीम कोर्टासमोर आला नाही. सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने कामकाज केलं आहे त्यांचा युक्तिवाद आहे की सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने कामकाज केलं त्यांनी गृहीत धरलं की व्हीप आहे, त्यांनी गृहीत धरलं की व्हीप हा कायदेशीर आहे, त्यांनी गृहीत धरलं की अशा प्रकारे व्हीपचा अनादर झालेला आहे, त्यांनी गृहीत धरलं की हे सगळेजण पळून गेलेले आहेत. हे गृहीत धरणं केवळ त्याच्या आधारे दिलेला निर्णय हा योग्य नाही. इथपर्यंत सुप्रीम कोर्टाचं डिस्क्रेडिट म्हणजे काय डिमोशन आपण म्हणू की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला जणू काही व्हॅल्यूच नाही अशा पद्धतीने सुद्धा युक्तिवाद करण्याचे प्रयत्न झाले. परंतु सर्वोच्च न्यायालयाने 5 महिने खर्च करून जो निर्णय दिला त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं की केवळ लेजिस्लेटिव्ह पार्टीला हे अधिकार नाही तर पॉलिटिकल पार्टीला अधिकार आहे की त्यांनी व्हीप म्हणून कोणाची नेमणूक करायची. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंनी सुनील प्रभूंची जी नेमणूक केली ती कायदेशीर ठरवून भरत गोगावलेंची नेमणूक व्हीप म्हणूनची त्यांनी रद्द केलेली आहे.
अगदी
तरी सुद्धा याबद्दलचे साक्षी पुरावे अनेकदा घेण्यात आले. आता भरत गोगावले यांनी अत्यंत गमतीशीर उत्तरं तिथे दिले की सुरतला तुम्ही का गेले, तर ते शिवाजी महाराज तिथे गेले होते, छत्रपती तिथे गेलेले असल्यामुळे आम्हाला वाटलं की ती चांगली जागा असेल म्हणून आम्ही तिथे गेलो. म्हणजे हे असं उत्तर असू शकते का? त्याच्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा खोटं बोलायचं असते आणि खोटं प्रस्थापित करायचं असते तेव्हा जो गमतीशीरपणा निर्माण होतो, कधी कधी त्यातला अत्यंत गंभीर असा प्रमाद निर्माण होतो कायद्याबद्दलचा, तो सगळा या प्रकरणामध्ये असल्याचं आपल्याला दिसते. आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलेलं तत्व आहे त्या तत्वाला सुद्धा डावलण्याचा प्रयत्न या प्रक्रियेमध्ये झाला असं माझं स्पष्ट मत आहे.
बरोबर, बोला ना, बोला. बरं, आता असं आहे की अत्यंत गुंतागुंतीची सगळी सोनं, म्हणजे सामान्य माणूस खूप त्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. एक तर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षामध्ये हे सरकार आल्यापासून 2019 विधानसभा ही चे रिझल्ट आल्यानंतर, अस्तित्वात आल्यानंतर हे सगळं यामध्ये इतके बदल झाले की 80 दिवसाचं पहिले सरकार फडणवीस अजित पवारांचं, त्यानंतर उद्धव ठाकरे, त्यानंतर शिंदेचं बंड, त्यानंतर पुन्हा ajit pawar चं बंड आणि त्यानंतर पुन्हा rashtrawadi, यानंतर एक राष्ट्रवादीचं प्रकरण अजूनही प्रलंबित आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालय, त्यानंतर निवडणूक आयोग, त्यानंतर म्हणजे तोच सगळा एपिसोड जो आहे तो पुन्हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण तुर्तास शिवसेनेच्या बंडाबाबत, आमदार अपात्रतेबाबत निर्णय होईल. आता समजा 16 आमदार हे जर अपात्र ठरले शिंदेसहित तर सरकारचं अस्तित्व संपुष्टात येईल, आणि समजा ते पात्र ठरले तर मग उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र होईल आणि आधीच असलेली त्यांची संख्या ती पुन्हा कमी होईल. क्या यापेक्षा काही वेगळा निकाल लागण्याची शक्यता आहे?
नाही नाही उद्धव नाही नाही मनोजजी, एक त्याच्यात सुधारणा करायला पाहिजे की उद्धव ठाकरे गटाचे आमदार जे आहेत त्यांना अपात्र ठरवलंच जाऊ शकत नाही, कारण की स्प्लिटचा जो मुद्दा आहे तो परिच्छेद 3 मध्ये 10व्या परिशिष्टातला दिलेला होता की उभी फूट पडणे आणि त्यांचा एक गट वेगळा होणे, तर तशी उभी फूट पडण्याचा जो काही प्रघात होता ते कलम 3 रद्दच केल्यामुळे, डिलीट केल्यामुळे कायद्यातलं तो काही कोणाला तो काही कोणाला आता डिफेन्स म्हणून उरत नाही.
व्हर्टिकल स्प्लिट.
त्यानंतर मगाशी जो मी मुद्दा सांगत होतो की एका केसमध्ये म्हणजे किओटो होलम या केसमधल्या परिच्छेद 13 व 122 मध्ये असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की निवडणूक पूर्व युती असेल तरी निवडणुकीनंतर केलेली दुसऱ्या पक्षांची आघाडी हे बेकायदेशीर ठरत नाही. तर हा 10व्या परिशिष्टाचा मुद्दा नाही. त्यामुळे एक समजून घेतलं पाहिजे सगळ्यांनी की निवडणूक पूर्व युती कोणाशी तरी आणि निवडणुकीनंतर युती कोणाशी तरी याबद्दल कोणत्याच प्रकारचा कायदा नाही. ज्या लोकांना त्याचं वाईट वाटत असेल त्यांनी कायद्याची मागणी केली पाहिजे. पण लोक काय करतात की निवडणूक पूर्व युती होती मग ते तुम्ही बेकायदेशीर केलं नाही का? ते बेकायदेशीर नाही असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. रामेश्वर प्रसाद केसमध्ये 2006 मध्ये त्यांनी सांगितलं की, आणि ते पण पॅरेग्राफ पण मी सांगतो, 65 आणि 145 ते 148 या परिच्छेदांमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की निवडणुकीनंतर करण्यात येणारी आघाडी बेकायदेशीर असू शकत नाही, कारण की त्याबद्दलचा कायदा नाही. तर हे समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर कायदेशीर बाजू ही उद्धव ठाकरे यांच्या मूळ शिवसेनेची ही अत्यंत स्ट्रॉंग आहे असं मला दिसते.
पण आता निवडणूक आयोगानं ट्रिपल टेस्टच्या आधारावर ती पक्ष आणि पक्षचिन्ह हे शिंदेंना बहाल केलं, अधिकृत शिवसेना.
नाही त्या
यावेळी काही आणि दुसरं म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्ष अशी थेट आपल्या निकालामध्ये विभागणी केलेली आहे. मग यानंतर मुद्दा असा उपस्थित होतो की शेड्यूल 10चं काय नेमकं होणार आहे या निकालात विधानसभा.
नाही, त्यामुळेच मनोजजी तुम्ही खूप चांगला प्रश्न, हा खूपच चांगला आवश्यकतेचा प्रश्न होता, कारण की जेव्हा आपण विधिमंडळ पक्ष आणि मूळ पॉलिटिकल पार्टी, मूळ राजकीय पक्ष अशी विभागणी केलेली आहे म्हणतो, ती राजकीय पक्षाची व्याख्या करताना रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट मध्ये सुद्धा तीच व्याख्या आहे. आता त्याच्यामध्ये एक महत्वाचं तत्व म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की विधिमंडळ पक्ष म्हणजे निवडून आलेल्या आमदारांचा एखाद्या राजकीय पक्षाचा गट याचं आयुष्य केवळ 5 वर्षाचं आहे. तो गट अस्थायी स्वरूपाचा आहे, कारण की त्याचं आयुष्य 5 वर्षाचं आहे. जेव्हा की मूळ राजकीय पक्ष म्हणजे ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी जी शिवसेना आहे, जी बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली आहे, त्याचं आयुष्य अबाधित आहे, सातत्याने चालणार आहे. आणि त्यामुळे कायद्याने सुद्धा मूळ राजकीय पक्ष आणि त्याच्या प्रमुखांनी घेतलेले निर्णय महत्वाचे मानले पाहिजे असं सांगितलं. म्हणून आपण बघतो या सगळ्या केसमध्ये एक गडबड करण्यात आली सातत्याने. महेश जेठमलानी यांच्यातर्फे युक्तिवाद करण्यात आले, अनेक ज्येष्ठ वकिलांनी युक्तिवाद केले आणि त्यांची सगळी आर्ग्युमेंटची सर्कस हीच होती की मूळ पक्ष जो आहे तो म्हणजेच एकनाथ शिंदेचा पक्ष आहे हे प्रस्थापित करण्याचा ते प्रयत्न करत होते. परंतु मग सर्वोच्च न्यायालयाने एक सांगून ठेवलेली गोष्ट त्यांच्या जजमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की इलेक्शन कमिशनचा कोणताही निर्णय असो त्याच्या प्रभावाखाली अध्यक्षांनी कोणताही निर्णय घ्यायचा नाही असं सांगितलं. त्याची आठवण करून द्यावी लागली, हे सुद्धा महत्वाचं आहे.
अच्छा, पूर्ण स्प्लिट कर रे कंप्लीट. हा, हॅलो. असीमजी, आता यापुढे मी काय म्हणालो की राज्य सरकारचं अस्तित्व संपुष्टात आलं तर आणखी या निर्णयामुळे खूप एक मोठा राजकीय पेच महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण होऊ शकतो. अशी एक बातमी आली होती की मुख्यमंत्री eknath shinde आणि rahul narvekar विधानसभेचे अध्यक्ष यांची भेट ही 7 जानेवारी रोजी झालेली आहे.
हो, मला वाटतंय की अशा भेटी आवश्यक असतात कधी कधी राजकीय पक्षांच्या प्रमुखांसाठी, कारण ते मुख्यमंत्री आहेत, ते विधानसभा अध्यक्ष आहेत rahul narvekar, त्यामुळे त्यांनी ते तशा पद्धतीने ते भेटले असतील अशी आपण एक सद्भावना मनात ठेवली पाहिजे, त्याच्यावर शंका घ्यायला नको. पण तशी काही गोष्ट जर ते दोघं मिळून करणार असतील तर तो परत एक असंविधानिकता ती आहे असं नक्कीच म्हणावं लागेल. मला हे सातत्याने वाटते की प्रश्न काही हा उद्धव ठाकरेंचा नाही, प्रश्न काही शिवसेना मूळ शिवसेना असा सुद्धा नाही, प्रश्न हा एकनाथ शिंदेचा सुद्धा नाही, प्रश्न हा प्रवृत्तीचा आहे की आपण कोणत्या प्रवृत्तीचं राजकारण आणू पाहत आहोत. आणि म्हणून मग माझा स्पष्ट आरोप हा आहे, एक वकील म्हणून नाही तर कायद्याचा विद्यार्थी म्हणून, की याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि भाजपची भूमिका ही अत्यंत असंविधानिक स्वरूपाची आहे. त्यांनी घटनाबाह्यतेला प्रोत्साहन देणाऱ्या सगळ्या कारवाया केल्या, जी बेकायदेशीरतेची असंविधानिक बाराखडी त्यांनी तयार केली शिवसेना फोडत असताना, अगदी तंतोतंत तसाच त्या बाराखडीचा बेकायदेशीर वापर rashtrawadi काँग्रेस फोडताना केला. आता आपण हे असं सुरू राहील असं जर समजलो तर मला असं वाटतं की rahul narvekar जो निर्णय देणार आहे तो अत्यंत दूरगामी परिणाम करणारा असणार आहे. अर्थातच कोणत्याही बाजूने निकाल लागला तरी तो सर्वोच्च न्यायालयात जाणार, परंतु जर अपात्र ठरवलं तर सगळेजण त्वरित अपात्र होणार. अपात्रतेच्या बद्दलचा कोणताही स्टे कुठेही मागता येणार नाही. अर्थात त्या निर्णयाला आव्हान देण्यात येईल, पण अपात्र झाल्यावर हे सगळेजण अपात्र होतील आत्ताची विधानसभा संपेपर्यंत, म्हणजे 5 वर्षाचा कालावधी संपेपर्यंत, आणि कदाचित नवीन एखादं राजकीय गणित उदयास येऊ शकेल ही सुद्धा शक्यता आहे.
बरं, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विरोधात निर्णय लागला तर त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देता येणार आहे.
हो, कोणाच्याही बाजूने निकाल लागला तरी, विरुद्ध निकाल लागला तरी ते सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतील. पण माझं असं स्पष्ट मत आहे की अपात्र जर ठरवलं eknath shinde आणि त्यांच्यासोबत गेलेल्या सगळ्या आमदारांना, जे आता बरेचसे जण मंत्री आहेत, म्हणजे जर आपण त्यांची नावं पाहिले तर आश्चर्य वाटेल की तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे, दीपक केसरकर, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, संजय राठोड, दादा भुसे हे सगळेजण जे मंत्रिपद भोगत आहेत ते बेकायदेशीर आणि अपात्रतेच्या कगारवर उभे आहेत असं आपण म्हणू, ते अपात्र ठरू शकतात. अपात्र ते ठरले की त्यांच्या अपात्रतेला स्टे देण्यासाठी ते काही सर्वोच्च न्यायालय त्यात एंटरटेन करणार नाही, कारण की सर्वोच्च न्यायालयाने स्वतःच ते अपात्र ठरू शकतील अशा प्रकारच्या सगळ्या शक्यता असलेला निर्णय दिलेला आहे. केवळ कायदेशीर आणि संविधानिक आवश्यकता म्हणून rahul narvekar यांनी हा निकाल घ्यावा एवढ्या साध्या भावनेनी आणि संविधानिक चौकटीचा आदर करून सर्वोच्च न्यायालयाने प्रकरण यांच्याकडे पाठवलं होतं, पण यांनी सुद्धा खूप मोठा विलंब लावलेला आहे. त्यामुळे त्यांना स्टे मिळणार नाही, पण तो निर्णय चॅलेंज करण्याचा हक्क eknath shinde आणि त्यांच्या गटाला नक्कीच आहे.
म्हणजे न्यायपालिका आणि विधिपालिका यातलं एक अंतर आपण समजू शकतो किंवा ते एकमेकांच्या अधिकार क्षेत्रात ढवळाढवळ करत नाही असं साधारणतः बोललं जातं. म्हणजे विलासराव देशमुखांच्या काळात पण आपण हा वाद पाहिला होता की हे खरंच होऊ शकतं का, ज्यावेळेला आमदार पळवापळवी चं प्रकरण झालं होतं आपल्याला आठवत असेल. पण आता या संपूर्णच बंडानंतर आणि सर्वच लोक एकमेकांच्या विरोधात न्यायालयात आपली बाजू मांडत असताना हा न्यायपालिका आणि विधिपालिका मधला जो काही वाद आहे तो पुन्हा एकदा चर्चेत आला. आता मी तुम्हाला म्हणालो की सर्वोच्च न्यायालयानं ज्या काही 4 महत्वाच्या बाबी अधोरेखित केल्या, सुनील प्रभू यांचा व्हीप योग्य, भरत गोगावले यांचा अयोग्य, पक्षांतरबंदी कायदा 16 आमदारांचा अपात्रतेचा मुद्दा, कोश्यारी बहुमत चाचणी आणि उद्धव यांचा राजीनामा आणि मग ते सरकार पुनर्स्थापित केलं असतं असं सर्वोच्च न्यायालयाने आपलं मत नोंदवलेलं आहे. यातला केवळ एकच मुद्दा घेऊन हे संपूर्ण प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे गेलंय, ते म्हणजे 16 आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा. जर नार्वेकरांनी यावर आपला निकाल दिला तर तुमचं म्हणणं आहे की तात्काळ 16 आमदारांना अपात्र व्हावं लागेल आणि सरकार कोसळेल, विधानसभा ही म्हणजे हे सरकार संपुष्टात येईल आणि नवा मुख्यमंत्री नेमावं लागेल, मग त्यात अजित पवारांची मदत घेतली जाईल, बरोबर?
हो.
म्हणूनच त्यांच्या ajit pawar यांचं जे इन्कमिंग सरकारमध्ये झालं त्या अनुषंगानं झालं असं अनेकांचं म्हणणं आहे.
हो, बरोबर.
आता मुद्दा असा आहे की हा बरोबर, हा यावर काही बोलायचंय तुम्हाला?
बरोबर आहे. असं
बोला.
नाही, नाही, काही नाही. बरोबर आहे तुमचं.
तर आता मुद्दा असा आहे की अशी एक माहिती पुढे येते, तशी एका मोठ्या वर्तमानपत्रानं बातमीही प्रसिद्ध केली आहे की या निकालाचा मसुदा केंद्रातल्या तज्ज्ञांकडे पाठवलेला आहे अभ्यासासाठी, अशी काही शक्यता आपल्याला वाटते? म्हणजे निकालपत्राचा मसुदा हा कायदेशीर अभिप्रायासाठी केंद्रातल्या दिल्लीतल्या तज्ज्ञांकडे पाठवला गेला अशी एक बातमी आलेली आहे, ते प्रसिद्ध झाली आहे ती.
नाही, अशा प्रकारची बातमी असेल तर ती परत काही शक्यतांवर आधारित किंवा आधीच्या ज्या काही वागणुकीचे प्रकार बघितलेले आहेत त्याच्या आधारे कुणीतरी ते व्यक्त केलेलं असेल. परंतु अशा प्रकारे काही तज्ज्ञांना बघण्यासाठी निकाल पाठवला वगैरे असं काही पद्धत नाही आहे कायद्याच्या प्रक्रियेमध्ये. rahul narvekar हे सक्षमपणे तो निकाल स्वतःचा स्वतः देऊ शकतात. परंतु सगळ्यांनीच जसं ऐकलेलं आहे तसं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की काही जण या सगळ्या प्रकरणाच्या मागे आहेत जे कायदेशीर सल्लागार म्हणून काम करतात. तसा सल्ला घेण्याचा rahul narvekar यांना अधिकार आहेच, पण निकाल त्यांनी स्वतः दिला पाहिजे, निकाल त्यांनी स्वतःच्या मनाने दिला पाहिजे. आणि कारण की त्यांनी सगळी सुनावणी ऐकलेली आहे, त्यांच्या मर्जीनुसार साक्षी पुरावे घेऊन सुनावणी झालेली आहे. जेव्हा की साक्षी पुरावे या प्रकरणामध्ये घेण्याची मुळीच गरज नाही, ही समरी प्रोसिडिंग असते, तरी सुद्धा साक्षी पुरावे झाले आणि अत्यंत वेळखाऊ पद्धतीने ही सगळी प्रक्रिया झाली आहे. त्यामुळे rahul narvekar यांनी स्वतः निर्णय देणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
बरं, दुसरं म्हणजे खूप वेगवेगळ्या अर्थानं हा 10 जानेवारीचा निकाल हा ऐतिहासिक आहे आणि स्वतः अध्यक्षांनी म्हटलंय नार्वेकरांनी की हा ऐतिहासिक निवाडा असणार आहे, ऐतिहासिक निकाल असणार आहे आणि देशात सुद्धा या निकालाची चर्चा होणार आहे, कारण खूप वेगवेगळ्या निकालाचे सगळे दाखले सर्वोच्च न्यायालयात, निवडणूक आयोगापुढे दिले गेले, आपण जाणताच. पण आता संपूर्ण जसंच्या तसं प्रकरण हे rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या संदर्भात आपल्याला दिसतंय आणि त्याच पद्धतीनं सर्वोच्च न्यायालय, केंद्रीय निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षा समोर हे प्रकरण आहे. आणि विधिमंडळ सचिवालयानं rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटांना नोटिसा धाडल्या आहेत आणि या अगोदर सगळे कागदपत्र विधानसभा अध्यक्षांसमोर दाखलही झाली, आरोप प्रत्यारोप खोडण्याची संधी दोन्ही गटाला मिळणार आहे. त्या गटावर हा निकाल किती प्रभाव टाकणारा असेल असं आपल्याला वाटतं?
राष्ट्रवादीच्या संदर्भातल्या संपूर्ण निकालावर या निकालाचा नक्कीच मोठा प्रभाव पडणार आहे. एवढंच नाही तर सर्वोच्च न्यायालयाने एकनाथ शिंदेच्या अपात्रतेबद्दल, सगळ्यांच्या अपात्रतेबद्दल जो निर्णय दिला त्याचा सुद्धा प्रभाव पडणार आहे. कारण की आता हे निकाल झालेले असतील, म्हणजे अशा स्वरूपाची कारवाई करून पक्ष फुटणं या संदर्भातला निकाल आता झाला असेल, म्हणजे निवडणूक आयोगाचा निकाल आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे आणि rahul narvekar जो देतील तो निकाल आहे. त्या तिन्ही पार्श्वभूमीवर आपण पाहता ज्या सोप्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी सत्ता ग्रहण केली, सत्ता स्थापन केली आणि त्यांच्याकडे सगळेजण अपात्र आहेत अशा नजरेने पाहत असूनही त्यांनी आम्हाला सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं, आम्हाला आता निवडणूक आयोगाने सगळं पक्ष आणि चिन्ह दिलेलं, आम्हीच शिवसेना आहोत असं सगळं मिरवता आलं त्यांना. तसा प्रकार rashtrawadi सोबत म्हणजे अजितदादांच्या सोबत गेलेल्या लोकांना सोप्या पद्धतीने करता येणार नाही. त्यांच्यासाठी खूप मोठी कठीण सर्कस असणार आहे. आणि माझं असं मत आहे की जर eknath shinde आणि त्यांच्यासोबत गेलेल्या सगळ्यांना अपात्र ठरवण्यात आलं, जे कायदेशीर दृष्ट्या खरं तर अपात्रच ठरवलं पाहिजे, हाच निर्णय असला पाहिजे, पण त्या निर्णयाचा फायदा इमिजिएट हा पात्र ठरवल्यास अजितदादांना मिळू शकतो. आणि म्हणून दुसरा एक प्रवाद हा पण सुरू आहे समाजामध्ये वृत्तपत्रांच्या माध्यमातून की कदाचित पात्र ठरवण्यात येईल आणि पात्र ठरवल्यावर तुम्ही मग ते अपील करा, अपीलमध्ये 4-5-6 महिने घालवले पाहिजे आणि मग त्याच्यानंतर हा पूर्ण कालावधी सरकारचा पूर्ण करायचा, अशा प्रकारचा षडयंत्राचा भाग सुद्धा असू शकतो असं जे बोललं जात आहे ते मला जास्त धक्कादायक वाटते, कारण की बेकायदेशीरता एक प्रकारे आपण वर्षानुवर्ष रुजवण्याचा एक विक्रम महाराष्ट्रामध्ये होताना बघणार.
खूप धन्यवाद ॲडव्होकेट असीम सरोदेजी, आपण वेळ दिलात, आपली प्रकृतीही नीट नाही, पण तरी जे मॅक्स महाराष्ट्राच्या टू the point या कार्यक्रमामध्ये 10 जानेवारी रोजी विधानसभा अध्यक्षांकडून दिला जाणाऱ्या 16 आमदार अपात्रते संदर्भात आपण विश्लेषण केलं, आपलं मत मांडलं. आपणही उद्धव ठाकरे गटाचे वकील आहात आणि आपण आपली बाजू ही विधानसभा अध्यक्षांसमोर मांडली आहे. खूप धन्यवाद.